नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, आता आपल्या शेळ्या चार वेलेल्या आहेत आणि एकूण टोटल मेंबर आपल्या गोठ्यावरती किती आहेत हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपले आता नवीन सहा मेंबर, त्याच्यानंतर 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21. म्हणजे बघा तुम्ही, तुम्हाला सांगतो, हे जे मोठाले बकरं आहेत समजा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 बकरं मोठाले. त्याच्यानंतर आता सहा झालेत, म्हणजे 8 आणि 6, सैन 2 12, 13, 14, 14 आणि शेळ्या सहा, 14 आणि 6, 14 आणि 7 21, म्हणजे टोटल 21 मेंबर आपल्या गोठ्यावरती आहेत. आणि बघा आता हे नवीन मेंबर कसे बसलेले आहेत आपले. हे बघा इकडं एक आहे, त्याच्यानंतर इकडं दोन बसलेले आहेत, हे इथं दोन आहेत. एक कोणीकडे गेला म्हणून, एक मेंबर कोणीकडे गेला आहे, कुठंतरी असेल बसलेला. हा हा, तिकडे तिकडे ते बसावर जाऊन बसलोय. बघा बसावर जाऊन बसलेत. वा वा, गरमीला बसले मित्रांनो. आत्ताच पाऊस झाला आमच्याकडं आणि आता यांना सोडायची वेळ झालेली आहे. थोडं वेळ चारून आणून यांना आता 1:30 वाजेपर्यंत सोमनं चारलेला आहे, परत चारणार आहोत एक बोकड. आता टोटल आपल्या गोठ्यावरती मित्रांनो बोकड झाले तर पहिले बोकड 5 आणि आता परत 3 म्हणजे 8, 8 आणि हा सोने एक म्हणजे असे 9 बोकड. आणि पाठी झाले आपल्याकडं 3 पाठी पाहिल्या आणि आता 3 म्हणजे 6 पाठी आहेत. आणि टोटल शेळ्या आहेत आपल्याकडं एक पाट धरून 6, असे टोटल मेंबर 21 आपल्या गोठ्यावरती आहेत मित्रांनो. गोठा आता जरा चांगला शोभून दिसून राहिला, कारण की मेंबर वाढल्यामुळं गोठ्याला चांगली शोभा आलेली आहे. <coughs> इथून समोर असाच गोठा आपला वाढलेला पाहिजे, याचे मेंबर वाढायचे आपल्याला, आता कमी नाही करायचे. त्याच्यामुळं आता 2-3 शेळ्या वाढायचा विचार आहे, पण सध्या नाही, कापूस विकल्याच्या नंतर बघू. आता सध्या थोड्या अडचणी आहेत. पावसाचा पण मोसम आमच्याकडं चालूच आहे. आता आत्ता पाऊस झाला, थोडा झाला, एवढा नाही झाला समजा, सटकर झाला. बस बस. तर मित्रांनो टोटल चारही शेळ्या पण आपल्याला वेलेल्या आहेत एक म्हणजे नरक चतुर्थीच्या आदल्या दिवशी वेली होती, तिनं पाठबोकड दिला. नंतर धनतेरसच्या दिवशी आपल्या तीन शेळ्या वेलेल्या आहेत आणि तीन शेळ्यामधून एका शेळीनं पाठबोकड दिलेलं आहे, एका शेळीनं पाठ दिली, एका शेळीनं बोकड दिलेलं आहे. असे टोटल चार बकरं त्या दिवशी पिल्लं आपल्या गोठ्यावरती जन्म दिलेला आहे त्यांनी. तर मित्रांनो, शेळीपालन म्हणजे असं आहे की याच्यामध्ये तोट्यानं येणारा व्यवसाय नाही हा. हा म्हणजे 6 महिन्यामध्ये तुमचं उत्पन्न दुप्पट करणारा व्यवसाय आहे. ह्या व्यवसायासारखा दुसरा व्यवसाय जर म्हणलं तर आपल्या दुसरा कोणताच नाही माझ्या हिशोबानं. आणि कमी भांडवलामध्ये, कमी पैशामध्ये, कमी जागेमध्ये व्यवसाय सुरू होणारा व्यवसाय म्हणजे फक्त शेळीपालन आहे. आणि मित्रांनो, आज दिवसेंदिवस बघा तुम्ही, बोकडाच्या मटणाचे भाव वाढत चाललेले आहेत. कारण त्याला एकच आहे की तुम्ही रोडला बघा, प्रत्येक रोडला तुम्हाला एक ना एक अशी हॉटेल दिसणार अशी की जिथं तुम्हाला 250 रुपयामध्ये बोकडाच्या मटणाचं जेवण सध्या भेटत आहे. अशा बऱ्याच काही हॉटेली हायवेला झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं बोकडाला मागणी जास्त आहे. बोकडाचं मटण काही दिवसामध्ये, थोड्या दिवसामध्ये 1000 रुपये किलोपर्यंत बोकडाच्या मटणाचे भाव जाण्याची शक्यता म्हणजे 100% होणारच एक 4-6 महिन्यामध्ये. कारण की आता बोकडं मार्केटमध्ये जर गेले तुम्ही बाजाराला, तर बाजारामध्ये बोकडांचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे मित्रांनो. कारण की हॉटेलवाले काय करतायत, एकदा 40-50 बोकडं विकून घेतायत, ठेवतायत हॉटेलवरती. कारण की खाणारे भरपूर झालेत मित्रांनो, दिवसेंदिवस खाणारे. कारण की ही वस्तू खाण्याची, त्याच्यामुळं खाणाऱ्या जे असतो भाजीपाला किंवा काही असू दे, तुमचं बोकडाचं मटण असू दे, याला भाव कधीच कमी होत नाही. याचा भाव वाढत चालणार, कारण की यांचे खाणारे वाढत चालतात, खाणारे कमी होत नाही. त्याच्यामुळं असा व्यवसाय शेळीपालन हा व्यवसाय कधी तोट्यात जाणार नाही मित्रांनो. हा दिवसेंदिवस आपल्याला जास्तीचा नफा देणारा व्यवसाय आहे, पण याच्यामधून आपल्याला नफा कमी होणारा व्यवसाय नाही. त्याच्यामुळं कमीत कमी आपले जे शेतकरी बांधव आहेत, हा शेतीला जोड व्यवसाय म्हणून शेळीपालन चांगलं करून ते शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपण याच्यामधून चांगल्यापैकी नफा घेऊ शकतो आणि आपल्या शेतीला नाळ जोडून याच्यामधून. कारण की आता शेतीचा विचार करायला गेलं तर मित्रांनो, विचार करा, आपल्याकडे सोयाबीन आलं, सोयाबीन काढलं, सोयाबीनला आपलं 4,500 ते 5,000 रुपये नुसतं काढण्यासाठी मजुरानं घेतलेलं आहे. आणि सोयाबीन जर चालली तुमची 3,600 रुपये क्विंटल, तर मग विचार करा मित्रांनो, आपल्याला काय परवडतं? तुमची 1,700-1,800 रुपयाला तुम्हाला खताची बॅग आहे. त्याच्यानंतर औषधी भरपूर वाढलेले आहेत, सर्व प्रमाण वाढलेलं आहे. आणि विकायच्या वेळेस जर तुम्हाला 3,500-600 रुपये जर भाव भेटत असेल, तर तुम्हाला खरंच शेतीमधील या पिकांचं म्हणजे उत्पन्न चांगलं वाटतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आज बघा तुम्ही, आमच्या चुलत्यांना सोयाबीन नेलं, 3,600 रुपये सोयाबीन गेलं.
काय करणार 3600 रुपयामध्ये कोणता खर्च? त्याच्यानंतर विचार करा, तुम्हाला मशनीवाल्याला वेगळं द्यावं लागतं, काढणीवाल्याला वेगळं द्यावं लागतं, त्याच्यानंतर गाडी भाडं वेगळं. असं टोटल जर विचार केला तर त्याला 50% पण त्या मालामधून पैसा मागं राहत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं असा काही व्यवसाय करायचा आहे आपल्याला शेतकरी बांधवांनो, की जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये 75% नफा हा आपल्याला राहायला पाहिजे. तर माझ्या हिशोबानं आता मी 4-5 वर्ष झाले मित्रांनो शेळी पालन करतो आहे. त्या हिशोबानं मला वाटतं शेती तर आहे, शेती आपली माता आहे. शेतीबरोबर आपल्याला जर आपण शेळीपालन जर केलं तर योग्य पद्धतीनं आपल्याला चांगला काही सपोर्ट या शेळीपालनामधून भेटू शकतो. असे बरेच काही महत्त्व की ज्या मुलाखती आहेत यूट्यूबवरती तुम्ही बघत असताल, त्या खरंच रिअलमध्ये कोणी 50 लाख कमवले, पण कमवले कसे बरं का मित्रांनो. आता बरंच काही म्हणतायत की समजा खोटं आहे, पण खोटं नाही मित्रांनो, असेल एक अर्धचं खोटं, पण खोटं कसं आहे याच्यामध्ये मेहनत चिकाटी भरपूर आहे. 1 आणि 2 वर्षामध्ये कोणी लखोपती होत नाही. याला जवळपास 5 ते 10 वर्षे आपल्याला याच्यामध्ये सातत्याने काम करावं लागतं, कष्ट करावं लागतं आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याचं चांगल्यापैकी फळ भेटू शकतं मित्रांनो. 2 आणि 3 शेळ्यावरती आपण एवढं भवितव्य उभं करू शकत नाही. त्यासाठी आपल्याला 10, 20, 50 शेळ्यापर्यंत पण शेळीपालन करावं लागतं. त्याच्यानंतरच आपल्याला लाखोनी त्याच्यामधून इन्कम भेटू शकतो. फक्त 1 आणि 2 वर्षामध्ये हा व्यवसाय आपल्याला चांगल्या वरच्या लेवलला येईन असं नाही मित्रांनो. याला जवळपास तुम्हाला 5 ते 10 वर्षे, 7, 8, 10 वर्षे लागू शकतात. फक्त आपल्याला याच्यामध्ये टक धरून आणि आपल्याला लेंडी झाडायची लाज नाही वाटली पाहिजे. शेळीपालन करायचं म्हणल्यानंतर लाज सोडून द्यावं लागते, तेव्हा शेळीपालन 100% आणि 100% चांगलं फायद्याचं आहे मित्रांनो. तुमच्याकडे जर 1-2 शेळ्या असेल तर तुम्हाला अनुभव असेल त्याच्यापासून, तर त्याच्यामुळं माझं एकच म्हणणं आहे, प्रत्येक शेतकऱ्याने 1-2 शेळ्या आपल्या शेतीबरोबर ठेवायला पाहिजेत. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.